तर आम्ही रविवारी सुट्टी होते आणि म्हटलं श्रावण महिना आहे, आपण देवाला जाऊया, म्हणून आम्ही महादेवाला गेलो. तर खूप मोठा नंदी आहे. चला तर बघूया व्हिडिओमध्ये.
तर बघा इथं आपले छान असे पिंड तयार झालेले आहे. मी ज्याला मला जसं जमन तशी मी बनवलेले आहे. मला तर आवडलेले आहे. तुम्हाला कशी वाटली मी बनवलेली पिंड नक्की लाईक आणि कमेंट करून सांगा. तर आता आपण पूजा करून घेऊया. बा छान अशी फुलं पण उमललेत देवासाठी. एवढं छोटंसं झाड आहे पण भरपूर कळ्या आल्यात बा. एवढ्या छोट्या झाडाला दहा कळ्या आलेल्या आहेत. तर चला आता आपण पूजा करून घेऊया.
तर बघा हे ही बाजू आहे ती उत्तरेकडे तोंड करून करायची असते. तर आपण इथं विभूती लावून घ्यायची आहे. तर रुद्राक्षाची माळ आहे छोटीशी, मी घालून घेतलेली आहे. त्यानंतर बेल वाहायचा आहे. आणि मूग वाहायचा आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. अशा प्रकारे छान अशी आपण पूजा करून घेऊया आजच्या दिवसाची. तर आजच्या दिवसात छान अशी बघा पार्थिव शिवलिंग बनवलेलं आहे आणि छान अशी पूजा पण झालेली आहे. मी आता आरती करून घेणार आहे. चला तर करूया आपण आरती. तर बघा आम्ही निघालेलो आहे महादेवाला. तर आमच्या घरापासून आम्ही सेवापेठ एरियात राहतो, तर तिथून एक बावीस किलोमीटर आहे. आम्ही गुगलवर सर्च करून तर आम्ही गुगलवर सर्च करून गेलेलो आहे फोनच्याद्वारे. तर बा मस्तपैकी आभाळ आलेले होते आणि थंडगार हवा होते आणि छान वाटत होते एकदम मस्त. मला काही इच्छा नव्हती जायची, तरी पण मी गेलेले आणि गेल्यानंतर मला खरंच खूप भारी वाटलं. तर बघा आम्ही एका गाडीवर चौघजणी बसतो नेहमी बाहेर जाताना आम्ही, आणि तब्येतीने बारीक असल्यामुळे आम्ही अगदी व्यवस्थित गाडीवर बसतो. तर मस्त थंडगार हवा येत आहे बघा. आणि तीन जोड्या आम्ही गेलेलो आहे. आमच्या पुढे दोन गाड्या आहेत बघा. आणि गार हवा येत आहे, त्यामुळे खूप भारी वाटत आहे. आणि ते मंदिराच्या इथं जवळपास खूप झाडे आणि डोंगर आहे, त्यामुळे एकदम थंडगार अशी हवा येत आहे.
तर बघा ही एक जोडी आहे आणि ही एक जोडी आणि आमच्या असं तीन जोड्या आम्ही गेलेलो आहे देवाला. श्रावण महिना आहे तर मंदिरात पोहोचलो आम्ही फायनली. आणि सुरुवातीलाच एक छोटीशी पिंड आहे, तिथं पाणी घातलं जातं. तर आम्ही सर्वांनी इथं बघा पाणी घालतोय. सुट्टे पैसे ठेवायचे आणि नंतर त्याला पिंडीला पाणी वाहायचं. तर आमचे ओंकार आणि श्रेया पाणी घालत आहेत महादेवाच्या पिंडीला. कडेने पूर्ण जाळे आहे, त्या पण त्यामुळे वरतूनच पाणी घालायचं आहे असं. तर बघा इथं मी पैसे ठेवायला गेल्यानंतर खाली पडले पिंडीवरून. त्यानंतर आम्ही दोघांनी पाणी घातलेलं आहे बघा. असं म्हटलं जातं दोन दोन्ही हातात तांबे घेऊन पाणी घालावे, म्हणून आम्ही दोघांनी पाणी घातलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या जोडीने पण पाणी घातलेलं आहे बघा इथं. तिन्ही तिघांनी पण आम्ही सर्वांनी पाणी घालून झाले पिंडीला. त्यानंतर बघा व्हिडिओमध्ये किती मोठा नंदी आहे आणि आतमध्ये मंदिरात आतमध्ये व्हिडिओचा अलाउड नसते, त्यामुळे मी बाहेरूनच व्हिडिओ करत आहे सुरुवातीला. तर सर्वजण बघा फोटो काढण्यात बिझी आहेत, का तर खूप मोठा नंदी आहे आणि नवीन बनवलेलं आहे हे बांधकाम. नवीनच मंदिर आणि नंदी असं बांधलेलं आहे. आणि रविवार असल्यामुळे सर्वजण येत आहेत तिथं बघायला, सुट्टी असते इकडे रविवारची. तर बघा म्हटलं चालतोय आपण लाईनीत तोपर्यंत व्हिडिओ काढावा, म्हणून मी व्हिडिओ काढत आहे सर्वांचा. तर सर्वजण फोनमध्ये बिझी आहेत. तर आता आम्ही मंदिरात आलेलो आहे बघा. फोनमध्ये फोनचा अलाउड नसते मंदिरात, म्हणून मी पायऱ्यावरतीच व्हिडिओ केलेला आहे आणि इथं बाहेरूनच व्हिडिओ केलेला आहे. पिंडीचं तुम्हाला दर्शन घेण्यासाठी व्हिडिओमध्ये बघा. छान अशी पिंड आहे आतमध्ये. त्यानंतर ही नंदीच्या आतमध्ये पण मस्त शंकराची मूर्ती आहे. तर इथं पायऱ्या केलेत वरती जाण्यासाठी. नंदीच्या पाठीमागच्या साईडला असा दरवाजा आहे आतमध्ये जाण्यासाठी आणि उंच पायऱ्या केल्या त्यातून आत जायचं आहे. आणि आतमध्ये व्हिडिओ करण्याचा अलाउड नाही, का तर नंदीच्या पोटात आतमध्ये खूप छान असं डेकोरेशन आहे आणि बघण्यासारखं खूप भारी आहे. शंकराची मोठी पिंड आहे, नंदी आहे आणि त्याच्यावरती पाणी चालू आहे, टिपटिप असं पाणी पडत आहे. आणि एक छोटीशी चिमणी पण आहे, ती तिथंच असते नेहमी. आम्ही गेलो तर तिथंच होते. तर खूप भारी वाटलं बा, असं वाटत नव्हतं नंदीच्या आत पोटामध्ये पण असेल काही तर बघण्यासाठी, पण खूप छान आहे आतमध्ये बघण्यासाठी. तर बा किती उंच नंदी आहे, खूप उंच मूर्ती आहे नंदीची.
असं वाटतं ढगाला टेकल्यासारखं न. आणि साईडला पण डोंगर आहेत आणि नंदीच्या समोर पण पिंड आहे बघा छोटीशी, आणि छोटंसं मंदिर आहे. तर बघा साईडनं डोंगर आहेत आणि आभाळ आल्यामुळे खूप छान वातावरण झालेलं आहे बघा. आम्ही गेलेलो त्या दिवशी भरपूर मराठी आलेले, महिला सगळ्या मराठी आलेल्या, का तर रविवारची सुट्टी असते. तर अशा प्रकारे आम्ही छान दर्शन घेतलं आणि फोटो काढायचं चाललेलं आहे सर्वांचं. भारी वाटलं एकदम मंदिरात आल्यानंतर फ्रेश वाटलं. त्यानंतर आम्ही घरी निघालो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर सर्वांनी सर्वांना बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तर छान वाटत आहे, गार हवा येत आहे. जाताना आम्हाला मध्येच पाऊस आला, त्यामुळे आम्ही थोडा वेळ पेट्रोल पंपावरती थांबलो. तर आम्ही इथं नंदीपाशी काढलेले फोटो आहेत बघा, छान फोटो उठलेत, मस्तच म्हणजे आठवणी राहतात नेहमी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.